नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जुन्या पुराण्या शर्टचा रियूज. हा माझ्या मुलाचा शर्ट आहे, आता त्याला येत नाही म्हटलं चला याचाच रियूज करून खूप सुंदर अशी एक कमाल आयडिया तुमच्यासोबत मी घेऊन येणार आहे. याला नाही आपल्याला झिपची गरज आहे, नाही कुठल्या फॉर्म वगैरे गोणीची, फक्त एका शर्टपासूनच आपण हे बनवणार आहोत. अगदी सोपं आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ उपयोगी वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात तर अगोदर आपण हा जो शर्ट आहे ना तो बघा मी तुम्हाला दाखवते. लहान मुलाचा आहे हा, पाचवीच्या मुलाचा, त्यामुळे छोटा आहे. तुम्ही जर मोठ्या माणसाचा घेतला तर मोठा असेल. आता यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे ना, म्हणजे याचे बटन अगोदर लावून घ्यायचे शर्टचे आणि रॉंग साईडला हा शर्ट आहे तो टर्न करून घ्यायचा आहे या पद्धतीने. म्हणजे आपल्याला स्टिच पण रॉंग साईडनेच करायचं आहे म्हणून कटिंग करताना पण आपण हा रॉंग साईडला टर्न करून घेतला. त्यानंतर बघा दोन्ही बाया आहेत ना, तिथे आपल्याला स्ट्रेट अशी मार्किंग करून घ्यायची आहे. जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे या पद्धतीने, इकडच्या साईडने पण. आणि त्यानंतर कॉलरचा जो भाग आहे ना तो पण आपल्याला स्ट्रेट असा कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे अशा पद्धतीने एक पट्टी ठेवून घेतली आणि मार्किंग करून घेतली. बॉटमच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. तर आपण बाह्या कट केल्या आणि वरचा कॉलरवाला पार्ट कट केला आणि खालचा पण बॉटमचा भाग आहे तो स्ट्रेट कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि इथे जो ओपन पार्ट आहे तो मी स्टिच करून घेते. तर बघा अशा प्रकारे जिथपर्यंत आपला बाहीचा पार्ट होता ना तिथपर्यंत मी हा कपडा स्टिच करून घेतलेला आहे. आता याचा पूर्ण याचं जे चौकोन आहे ना याचं माप सांगते मी तुम्हाला, म्हणजे माझा शर्ट केवढा आहे ते तुम्हाला कळेल. तर बघा साधारणतः सोळा ते साडे सोळा इंच याची रुंदी आहे आणि इकडनं सांगते, इकडनं पण सेम तेवढीच आहे, साडे सोळा ते साडे सोळा, म्हणजे साडे सोळा बाय साडे सोळा इंचाचा चौकोनी कपडा आपला राहिलेला आहे शर्टचा, हे तुम्हाला कळेल. आता त्यानंतर ही जी पट्टी आहे तर हे पट्टी जिथून संपते ना इथून पुढे आपल्याला सहा इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर इंच टेपने पण मी जवळून दाखवत आहे. तर इथे आपण ठिकठिकाणी सहा इंचावरती मार्क केलं. आता जशी लाईन इथे म्हणजे मार्किंग केली तशी एक लाईन ड्रॉ करून घेऊ आणि जिथे लाईन आलेली ना बघा तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते, हा जी पट्टी तिथून सहा इंचावरती केलं ना अशा पद्धतीने पकडायचं आहे ते आणि अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. जशी आपण सहा इंचावरती मार्किंग केली होती ना बरोबर त्यावरतीच आपण हा पार्ट आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे व्यवस्थित. ठीक आहे, तुम्ही हवं तर टाचणी लावून घेतली तरी चालेल. आता यानंतर आपल्याला कडेपासून पाच बाय पाच इंचाचा इथे जो चौकोन आहे ना तो ड्रॉ करून घ्यायचा आहे बघा.
इकडनं पण पाच इंचावरती मार्क केलं आणि राहिलेल्या तिन्ही कॉर्नरवरती पण आपल्याला सेम याच पद्धतीने पाच बाय पाच इंचाचा चौकोन आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. तुमचा जर कपडा छोटा असेल तर याच्यापेक्षा मला वाटतं तुम्ही तीन बाय तीन इंचाचा चौकोन ड्रॉ केला असता ना तरी पण चाललं असतं. माझा पण शर्टचा कपडा छोटा होता, हा नंतर मला कळालं की ही कटिंग जरा जास्त झाली, पण काय हरकत नाही, हे पण ऑर्गनायझर चांगलंच दिसतं. पण तुम्ही जी मी करू राहिली ही कटिंग तुम्ही तीन बाय तीन इंचाची पण करू शकता जर तुमचा शर्ट ह्याच मापाचा असेल तर. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. तर अशा प्रकारे चारही पार्ट आपले कट करून झालेले आहेत. आता यानंतर हे दोन्ही कडेकडेची साईड आहे ती आपण स्टिच करू. तर अशा प्रकारे या दोन्ही कडेकडेची साईड होती ना ती मी स्टिच करून घेतलेली. आता यानंतर आपण हा जो कट केलेले पार्ट आहेत ना ते आपल्याला या पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. इकडच्या साईडने पण सेम अशा पद्धतीने पकडायचं आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. तर चला लगेचच स्टिच करून घेऊ. तर बघा बिना गोणी बिना फोम बिना झिप खूप सुंदर असं आपलं हे ऑर्गनायझर अगदी पाच ते दहा मिनिटातच बनवून तयार होतं, जास्त वेळ नाही लागत. जसं इकडचा कॉर्नर स्टिच केला तसा दुसरा पण मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेत आहे आणि तिसरा पण थोडंफार एक्स्ट्राचा असेल तर ते तुम्ही मध्ये आधी स्टिच झाल्याच्या नंतर कट पण करून घेऊ शकता या पद्धतीने. चारही कॉर्नर आपले स्टिच झालेले आहे. आता यानंतर हे बटन आहे ते ओपन करून घ्यायचे आणि हा पार्ट आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला हँडलसाठी पुन्हा जो कट केलेला कपडा होता ना तोच अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे मी दोन्हीकडेने आणि या पद्धतीने हँडलसाठी स्टिच करून घेतला. त्यानंतर इथे हँडलची लांबी मी आठ इंच घेतली आणि जिथे बघा बटनावाला पार्ट आणि जोड आलेला आहे ना तिथे आपल्याला हे दोन्हीकडे दोन हँडल स्टिच करून घ्यायची. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने मी हे जे बेल्ट आहे ते स्टिच करून घेतलेले आहेत बघा आणि अशा पद्धतीने ते दिसत आहे. आता यानंतर आपल्याला हा जो बॉटम आहे बघा ह्या साईडने आपल्याला म्हणजे असं माप काढून घ्यायचं तुम्हाला आणि ह्याच मापाचा पुठ्ठा आहे कार्डबोर्ड आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर मी बरोबर त्याच मापाचा कार्डबोर्ड आहे तो कट करून घेतलेला आहे. म्हणजे बॉटमचा बेस आहे ना तो थोडासा कडकपणा यावा त्याला यासाठी आणि अशा पद्धतीने आपण हा ठेवून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे बॉटमच्या साईडने बघा तो अशा प्रकारे दिसणार आहे व्यवस्थित असा. ठीक आहे, या पद्धतीने. तर चला यामध्ये मी काही कपडे पण ठेवून दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी याच्यामध्ये सामान ठेवून घेतलेलं आहे. तुम्हाला मी बटन खोलून पुन्हा एकदा दाखवते म्हणजे किती सारं सामान याच्यामध्ये तुमचं बसू शकतं याची तुम्हाला आयडिया येईल. आणि बघा विदाऊट झिपर आहे मी अशा पद्धतीने याच्यामध्ये काही टॉवेल्स वगैरे ठेवलेले आहेत, जसे कपडे बसतील तसे तुम्ही याच्यामध्ये ठेवून घेऊ शकता. आणि ते विदाऊट झिप आहे त्याच्यामुळं बटनामुळे हे टिकायला पण अगदी जास्त दिवस टिकणार आहे. बघा, तुमचा जर शर्ट मोठ्या साईजचा असेल तर तुमचं हे ऑर्गनायझर आहे ना ते थोडे मोठ्या साईजमध्ये होईल, पण माझ्या लहान मुलाचा शर्ट होता, पाचवीच्या मुलाचा, त्याच्यामुळं हे छोटंसंच झालेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने ते रेडी झालेले आहे. बॉटमच्या साईडने पण बघा या पद्धतीने दिसत आहे आणि किती सुंदर असं आपलं हे ऑर्गनायझर अगदी घरच्या घरी एकही रुपया खर्च न करता तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही शर्टची आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.